नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, आजची महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी ब्रेकिंग न्यूज. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याच्या बाबतची मोठी बातमी आहे आणि बातमी आहे 5 डिसेंबरची खुशखबर. कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन अदा करण्याच्या बाबतीत आताची मोठी गुड ब्रेकिंग न्यूज, अखेर शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अखेर शासनाने केला शासन निर्णय निर्गमित. थकीत वेतन संदर्भात कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे, शासन निर्णयात कोणत्या कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्यात येणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती या गुड न्यूजच्या मार्फत जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, म्हणजेच गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. आत्ताच्या गुड ब्रेकिंग न्यूज, अखेर शासन निर्णय निर्गमित आणि या संदर्भामध्ये स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात पाहणार आहोत. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याबाबत शासन संचालनालयामार्फत 19/11/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की थकीत वेतन देयके हे शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शालार्थ प्रणाली सन 2025-26 मध्ये थकीत ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने शालार्थ प्रणालीवर थकीत देयक सादर करण्यासाठी संबंधित आदेश देण्यात आला आहे आणि यामध्ये नमूद करण्यात आले आहे की अनुदानाचे देयक योग्यरित्या तपासल्यानंतर मंजूर करून आलेले थकीत देयक अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर प्रलंबित थकीत देयके भरण्याची जबाबदारी ही संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची असणार आहे. थकीत देयकामध्ये वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी, न्यायालयीन आदेश या मार्फत तसेच अनुदान अभावी थकीत देयके समावेश असणार आहे. यामध्ये 1 ते 16, 1 ते 6 वर्ष किंवा 6 वर्षापेक्षा जास्त कालावधीत असणारे देयके दिनांक 31/12/2025 पर्यंत सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पद्धतीने मुख्याध्यापकाने बिल सादर न केले नसेल तर त्याची संपूर्ण जबाबदारी मुख्याध्यापक यांची राहणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.